भारतीय सैन्यातला एक जवान जो पाकिस्तानच्या अंधार कोठडीतून वाचून परत भारतात आला, जो आज या देशात स्वतःच्या न्यायासाठी झगडतोय. नाव चंदू चव्हाण. धुळे जिल्ह्यातील बोरविहीर या गावातला हा जवान देशासाठी जीव सुद्धा ओवाळून टाकायला तयार होता. पण एकोणतीस सप्टेंबर दोन हजार सोळा या दिवशी त्याच्या आयुष्याला पूर्ण कलाटणी मिळाली. पाकिस्तानात तीन महिने एकवीस दिवस कैद, अंधार कोठडी आणि अमानुष अत्याचार. त्यानंतर जेव्हा तो भारतात आला तेव्हा ज्या भारत देशानं त्याच्या डोक्यावर अभिमानाने सैनिकाची टोपी चढवली, त्याच देशात त्याला शिक्षा भोगावी लागली. नोकरीतून बडतर्फ करण्यात आलं. उपासमारीची वेळ आली. पेन्शन नाही, नोकरी नाही आणि अशा अवस्थेत या जवानाची सुरू झाली एक फरफट. आणि त्यातच सैन्याची बदनामी केल्याप्रकरणी त्याला गुन्हेगार ठरवण्यात आलं. परिस्थिती इतकी बिकट झाली की चंदू चव्हाण यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन माझं नागरिकत्व रद्द करा अशी मागणी केली. हा केवळ एक जवानाचा संघर्ष नाहीये, तर या देशातल्या व्यवस्थेकडे बोट दाखवणारा एक ज्वलंत प्रश्न बनलाय. चंदू चव्हाण प्रकरण नेमकं काय आहे? या प्रकरणाची सत्यता काय आहे? खरंच चंदू चव्हाण यांच्यावर अन्याय झाला का, की मग चंदू चव्हाण या व्यवस्थेचा बळी ठरले? या सर्व प्रश्नांची उत्तरं मात्र धूसर आहेत. आजपर्यंत हे प्रश्न अनुत्तरित राहिले, पण आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या उत्तराच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी विश्वंभर पाठक. आपण पाहत आहात क्रांती न्यूज चॅनल. मित्रांनो, ही एक अशी कहाणी आहे जी सुरू होती देशभक्तीपासून. देशभक्तीपासून सुरू होणारी कहाणी ही थांबते आंदोलन, अटक, गुन्हा आणि नागरिकत्व रद्द करण्याच्या मागणीपर्यंत. मित्रांनो, ही कहाणी आहे चंदू चव्हाण या सैनिकाची. धुळे जिल्ह्यातील बोरविहीर गावातील चंदू चव्हाण दोन हजार बारा साली भारतीय सैन्यात दाखल झाले. नॅशनल रायफलच्या सदोतीसव्या तुकडीत त्यांची नियुक्ती झाली. जम्मू काश्मीरमधील संवेदनशील पूंछ सेक्टरमध्ये तैनात होते. बालपणीच आईवडिलांचं निधन झालं. आजी आजोबांनी चंदू चव्हाण यांचा सांभाळ केला. बालपणीपासूनच देशभक्तीने प्रेरित झालेले चंदू चव्हाण पूंछ सेक्टरसारख्या संवेदनशील भागात देशसेवा करत होते. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार सोळा रोजी उरी हल्ल्यानंतर भारत पाक तणाव चरमसीमेवर पोहोचला.
याच दिवशी एका वरिष्ठ अधिकाऱ्यांशी झालेल्या वादानंतर चंदूने रागाच्या भरात चौकी सोडली आणि पुढे रस्ता चुकून नियंत्रण रेषा ओलांडून पाकिस्तानच्या हद्दीत गेले. पाकिस्तानने चंदू चव्हाण यांना ताब्यात घेतलं. ही बातमी जेव्हा त्यांच्या जन्मस्थळी म्हणजेच बोरविहीर या गावात पोहोचली तेव्हा संपूर्ण गावावर जणू शोककळाच पसरली. ही बातमी ऐकून चंदू चव्हाण यांच्या आजीचा तात्काळ मृत्यू झाला. चंदूसाठी हा एक मोठा आघात होता. पाकिस्तानातील कैदेत त्यांना तीन महिने एकवीस दिवस डांबून ठेवण्यात आलं. या दरम्यान चव्हाण यांच्यावर अमानुष अत्याचार करण्यात आला. अंधार कोठडी, अंगावर सुयांचे ठसे, अन्नाचा तुटवडा, सततचा मानसिक छळ, चालताही न येण्याइतका शारीरिक त्रास असा अमानुष अनुभव त्यांना सहन करावा लागला. तीन महिने एकवीस दिवस अंधार कोठडीत राहिलेले चंदू चव्हाण ज्यावेळेस भारतात आले त्यावेळेस त्यांनी माध्यमांशी बोलताना हे देखील सांगितलं की आता मला उजेडाची भीती वाटते. म्हणजे आपण विचार करू शकतो की त्यांच्यावर किती अमानवीय पद्धतीने अत्याचार झाले. भारतात आल्यानंतर त्यांच्यावर जेव्हा वैद्यकीय उपचार झाले त्यावेळेस देखील त्यांच्या अंगावर या अमानवीय अत्याचाराच्या खुणा स्पष्टपणे दिसत होत्या. चंदू चव्हाण यांच्या सुट्टीसाठी भारताच्या परराष्ट्र आणि संरक्षण मंत्रालयाच्या सातत्यपूर्ण प्रयत्नानंतर दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार सतरा रोजी पाकिस्तानने चंदू चव्हाण यांना भारताकडे सोपवलं. भारतात सोडण्यासाठी स्वतः केंद्रीय मंत्री सुद्धा त्यांच्यासोबत आले होते. चंदू चव्हाण यांना भारताकडे सोपवल्याची बातमी कळताच त्यांच्या जन्मस्थानी अर्थात धुळे जिल्ह्यातील बोरविहीर या गावी जणू दिवाळीच साजरी करण्यात आली. पण हा आनंद मात्र क्षणिक ठरला, कारण भारतात परत आल्यानंतर चंदू चव्हाण यांचे संकट कमी होण्याच्या ऐवजी उलट वाढलेच. भारतामध्ये दाखल होताच चंदू चव्हाण यांच्यावर सैनिक नियमांतर्गत कारवाई करण्यात आली. गुन्हा होता की ड्युटीवर असताना चौकी सोडून जाणं. सैनिकी संविधानामध्ये एक गंभीर गुन्हा मानला जातो आणि या गुन्ह्याच्या कारणामुळे चंदू चव्हाण यांच्यावर सैनिकी खटला भरण्यात आला. आता सैनिकांवर आपण ज्या पद्धतीने म्हणतो कोर्ट मार्शल, सैनिकांवर कारवाई करण्यासाठी एक स्वतंत्र न्यायालयाची सिस्टीम असते, त्याला सैनिकी न्यायालय असं म्हणतो. आणि या सैनिकी न्यायालयाने चंदू चव्हाण यांना या गुन्ह्यात गुन्हेगार ठरवून एकोणनव्वद दिवसांची शिक्षा ठोठावली. चंदू चव्हाण यांनी पूर्ण भोगली सुद्धा, पण त्यानंतर मात्र चव्हाण यांच्या संघर्षाची कहाणी खऱ्या अर्थानं सुरू झाली. कारण आता शिक्षा भोगल्यानंतर एकतर त्यांना नोकरीतून बडतर्फ करण्यात आलं, याचा अर्थ आता ते सैनिक राहिले नाहीत. सैनिक राहिले नसल्यामुळे त्यांना कुठल्याही सैनिकाला जे लाभ मिळतात ते लाभ मिळण्याचे बंद झाले.
त्याचबरोबर नोकरी नाही, लाभ नाही, पेन्शन नाही आणि अशातच त्यांच्यावर असलेलं कर्जसुद्धा वाढलं. आता या सगळ्या दुष्टचक्रामध्ये चंदू चव्हाण हे सापडले होते आणि चंदू चव्हाण यांच्या संघर्षाचा खरा अध्याय आता सुरू झाला होता. नोकरी नाही, पेन्शन नाही, डोक्यावर असलेलं बारा लाखांचं कर्ज आणि त्यातच कुटुंबाची उपासमारी, या सर्वांमुळे चंदू चव्हाण यांच्या संघर्षाची आता मात्र खरी सुरुवात झाली होती. चंदू चव्हाण यांनी हे लाभ मिळण्यासाठी जेव्हा सरकारकडे दाद मागितली त्यावेळेस त्यांना एकच सांगण्यात आलं की तुम्ही सैनिकातून किंवा सैनिक अधिकाऱ्यांनी तुम्हाला बडतर्फ केलेलं आहे, त्यामुळे आता हे लाभ तुम्हाला मिळू शकणार नाहीत, आता आपल्याला न्याय मिळत नाही हे चंदू चव्हाण यांनी ओळखलं होतं आणि त्यामुळेच त्यांनी मंत्रालयासमोर कुटुंबासह आंदोलन केलं. त्यामध्ये त्यांनी भीक मागण्याची वेळ आमच्यावर आली आहे अशा शब्दांमध्ये आपली व्यथा सरकारसमोर मांडली. यूट्यूबवर व्हिडिओ टाकून सुद्धा सैनिकी अधिकाऱ्यांवर आरोप केले. आता हे सगळं चंदू चव्हाण यांनी रागाच्या भरात केलं, सिस्टीमच्या विरोधात केलं, पण नंतर प्रकरण सुटण्याच्या ऐवजी ते वाढतच गेलं. त्याचं झालं असं की सैनिकांवर चुकीचे आरोप करणे, सैनिकांची बदनामी करणे किंवा चुकीची माहिती पसरविणे या कलमाच्या खाली नाशिकच्या देवळाली कॅम्प पोलिसामध्ये त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आणि परत त्यांच्या अडचणीत वाढ झाली. देवळाली कॅम्प पोलिसांनी त्यांना त्वरित अटक केलं आणि त्यांच्यावर गंभीर असे कलमसुद्धा लावण्यात आली. न्याय मिळत नाही, नोकरी नाही, पेन्शन नाही या हताश मानसिकतेनं चंदू चव्हाण स्वतः जिल्हाधिकारी कार्यालयात गेले आणि कंटाळून त्यांनी माझं नागरिकत्वच रद्द करा किंवा मी या भारत देशाचा किंवा मी या भारत देशाचा नागरिक आहे ही वस्तुस्थितीच आता रद्द करून टाका अशी अजब मागणी केली. मागणी होती ती संपूर्ण देशभरात चर्चेचा विषय ठरली, कारण देशासाठी आपलं सर्वस्व अर्पण करणारा सैनिक आणि तोच सैनिक आज या देशातला नागरिक असण्याचा हक्क किंवा जो अधिकार आहे तो गमावून बसलाय. ही शोकांतिका जेव्हा सर्वच देशव्यापी माध्यमांसमोर आली तेव्हा चंदू चव्हाण हे नाव प्रकर्षाने काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत सर्वांनाच ज्ञात झालं. आता या सगळ्यांमध्ये काही प्रश्न उभे राहिले, ते म्हणजे चुकून जर एखाद्याने भारताची सीमा ओलांडली आणि तो पाकिस्तानात गेला किंवा कुठल्याही दुसऱ्या देशाच्या जमीन क्षेत्रावर त्यांनी पाऊल टाकलं तर हा गुन्हा जर नकळतपणे चुकून घडला असेल तर त्यावर शिक्षा देणं, शिक्षा करणं हे योग्य आहे का? नंबर एक, पाकिस्तानात इतके अमानुष अत्याचार झाल्यानंतर त्यांना जेव्हा भारतात परत आणलं त्यावेळेस भारत सरकारने त्यांना परत इथे शिक्षा देणं योग्य होतं का?
बरं, ठीक आहे, त्यांच्याकडून गुन्हा घडला देखील असेल, भारत सरकारने त्यांना शिक्षा दिली, पण शिक्षा भोगल्यानंतर त्यांचं पुनर्वसन करणं हे सरकारचं कर्तव्य नाही का? असे काही अनुत्तरित प्रश्न राहिले. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या भारत देशातच त्यांना इतकं असुरक्षित का वाटत आहे की ज्यामुळे त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन माझं नागरिकत्व रद्द करा अशी मागणी केली. आता अधूनमधून अशीही एक बातमी आपल्या कानांवर पडते की लवकरच चंदू चव्हाण हे मिलिटरी ट्रेनिंग अकॅडमी हे ओपन करणार आहेत. या क्षेत्रात पाऊल टाकणाऱ्या युवकांसाठी ते सैनिक प्रशिक्षण अकादमी ओपन करणार आहेत. या माध्यमातून चंदू चव्हाण हे देशसेवेत आपलं योगदान निश्चितपणे देतील असंच म्हणता येईल. मुद्दा इतकाच आहे की या सगळ्या गोष्टीनंतर, या सगळ्या इतिहासानंतर चंदू चव्हाण यांचा संघर्ष संपण्याचं नाव घेत नाही. चंदू चव्हाण यांची कहाणी विवादित असली तरी ती एक आरसा आहे, ज्यातून आपण सैनिकांच्या संघर्षाच्या अनेक अदृश्य जखमा पाहू शकतो. चंदू चव्हाण गुन्हेगार असतील अथवा निर्दोष, जर ते गुन्हेगार असतील तर न्यायालयाने त्यांचे गुन्हे सिद्ध करावे, हवं तर त्या गुन्ह्यांवर त्यांना शिक्षासुद्धा द्यावी. पण ते जर निर्दोष असतील तर मात्र भारत सरकारने त्वरित एका सैनिकाला जे लाभ मिळायला हवे, त्याच्या जीवनाचं, त्याच्या परिवाराचं, संसाराचं पुनर्वसन व्हायला हवं आणि त्याच्या आणि त्याच्या परिवाराच्या आदर्श जीवनासाठी जे जे काही करता येईल ते करावं, इतकी छोटीशी अपेक्षा आपण एक भारताचे नागरिक म्हणून व्यक्त करू शकतो. बाकी आपल्याला चंदू चव्हाण यांच्या प्रकरणावर काय वाटतं? आपले विचार आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी क्रांती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.